नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, पळाट्या उपटणं चालू आहे. आणि तुम्ही म्हणसाल इतका वेळ कशामुळं लागला, पहाटे इतके उशिरा का बरं उपटणं चालू आहे? तर मित्रांनो, हे शेत आपलं नाही आहे, हे आमच्या काकाचं शेत आहे. आणि बघा आता इतक्या पहाट्या आम्ही पण दोन वाटण्या उपटलेलं आहे, वरचं पण उपटलेलं आहे. आणि हे आमच्या काकाचं शेत आम्ही ठोक्यानं केलेलं आहे. ठोक्यानं म्हणल्याच्या नंतर आता काहींचा गैरसमज होईल की बाबा ठोका म्हणजे काय नेमकं. तर ठोका म्हणजे एक वर्षाचा कालावधी असतो आणि एका वर्षाची एकरी, आता हे 1.5 एकर शेत आहे, या 1.5 एकरचे आपण 20,000 रुपये त्यांना दिलेले आहेत. 20,000 रुपयामध्ये एक वर्षामध्ये जो माल होईल ह्या शेतामध्ये 1.5 एकरमध्ये तो आपल्याला राहणार आहे, कारण की त्यांना फक्त त्याच्याऐवजी आपण 20,000 रुपये दिलेले आहेत. आणि बघू शकता आता का 2-3 पाटे 3 पाटे समजा आपले पहाटे उपटायचे राहिले. इकडं 1.5 खुटानं आपलं म्हणजे हे 2 खुटानं आहेत वरचं एक आहे. आणि हे एक पाऊण पाऊण एकरची म्हणजे 30-30 गुंठ्याचं हे शेत आहे, असं 60 गुंठे आहे, 1.5 एकर. तर आता थोडं राहिलेलं आहे. तर मित्रांनो, याला ट्रॅक्टरनं एक अर्ध्या तासामध्ये झालं असतं उपटायचं, पण जो आनंद जुन्या पद्धतीमध्ये आहे तो ट्रॅक्टरमध्ये राहिलेला नाही. पण आता कसं आहे सगळं म्हणजे आयतं म्हणता येईल त्याला, आपल्याला सवय लागलेली आहे. नाहीतर खरं पहिले लोक 15-15 दिवस पळाटे उपटायच्या, फासं घालायची, नंतर गाडी बैलांना फासं उचलायची, असं सगळं काही आता या 5-7 वर्षामध्ये बंद झालेलं आहे. पण चला म्हणलं काही काम पण नाही, शेळ्या आता सोहमला सुट्ट्या लागल्या, शेळ्या सांभाळतोय सोहम, त्याच्यामुळे म्हणलं ओजे ओजे आपण उपटूया. तर आपण 2 दिवसामध्ये हे फायनल केलं आहे, म्हणजे परवा दुपारपर्यंत उपटल्या, काल उपटल्या काही आणि आज दुपारपर्यंत फायनल होऊन जात आहे मित्रांनो. तर 2 दिवसामध्ये हा 2 खुटांना आपण उपटून जमा करून टाकलेले आहेत. हे बघा आता याची गंज घातली आणि याला आपण आता दुपारून म्हणजे आज नाही पण 2 दिवस याला वाळू देणार आणि नंतर याला पेटून देणार.
तर माझं म्हणणं एकच आहे मित्रांनो, आपण काही दिवसांना ज्या काही जुन्या पद्धती आहेत आपल्या शेतीच्या, शेती करण्याच्या, त्याच्यावरतीच आपल्याला एक दिवस यावं लागणार, कारण की खर्च खूप वाढलेला आहे. आज ट्रॅक्टरला मला जवळपास 1500 रुपये, 1000 1200, 1200 रुपये तर नक्की द्यावाच लागले असते 1.5 एकरची. पळाट्या काढायला, जमा करायला, काढून जमा करून म्हणलं तर मला वाटतं 700-800 रुपये एकर असेल तर 1200 रुपये आपले गेले असते. तेच 1200 रुपयामध्ये आपल्याला आता ह्या शेतामधील जे वखरणी करायची आहे ते वखरणी आपण आपल्याकडे बैल बारदाना नसल्यामुळं तेवढ्यामध्ये आपली वखरणी होणार आहेत. तर माझा म्हणण्याचं तात्पर्य एकच की आपल्याला काही दिवसानं जे आपण पूर्वी जे आपले आजोबा वडील जशी शेती करत होते त्या पद्धतीनं आपल्याला शेती काही दिवसांना करावं लागणार आहे, कारण की खर्च खूप वाढत चाललेला आहे आणि उत्पन्न कमी होत चाललेलं आहे शेतीमधील. त्याच्यामुळं आपल्याला जी काही पारंपरिक पद्धत होती पहिली, त्या पद्धतीवरती काही दिवसांना शेतकरी येणारच आहे. कसं वाटतं तुम्हाला, खरं येणार आहे की नाही? कारण की ट्रॅक्टरचे नांगरटीचे भाव आता 2000 रुपये झालेले आहेत, वखरणीचे भाव वाढले, पेरणीचे भाव वाढले. पहिले आपल्याकडे बैल असायचे, आपण बैलांना पेरायचो, नांगरणी करायचो, त्यावेळेस खर्च कमी होता. आता खर्च वाढला, उत्पादन कमी झालं, त्याच्यानंतर खताचे सर्वच काही भाव वाढत चाललेले आहेत आणि दिवसेंदिवस शेतकऱ्याला शेती करणं खूप अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळं मित्रांनो आपल्याला पहिले जे पारंपरिक पद्धती होत्या त्या पद्धतीवर येऊन खूप गरजेचं आहे, कारण की बैल घेऊन आपण स्वतः शेती जर केली तर आपल्याला खूप काही म्हणजे शेती तोट्यामध्ये येणार नाही, शेती आपल्याला नफ्यामध्येच राहील. त्याच्यामुळं शेती करायची असेल तर इथून समोर आपल्याला पारंपरिक पद्धतीनं करणं खूप गरजेचं आहे. झालं आता थोडं राहिलं, 3 पाटे राहिले असतील समजा, 3 पाटे एवढे उपटणं दुपारपर्यंत, आणि दुपारून मग हे पालकाट्या इकडल्या ह्या पालकाट्या उपटून घेणं, हे खांदून तोडणं, त्याला खाली खांदावं लागणार अगोदर आणि नंतर तोडून घेणं. तर मित्रांनो चला म्हणलं, हे बघा हे चिमटा आहे, याला अडकिता म्हणतात, कोणी चिमटा म्हणतात. तर हे पळाटे उपटण्याचं साधन आहे. पहिले लाकडी चिमटे राहते काही आणि त्यांनी पण उपटत होते, त्याला अडकिता म्हणतं, कोणी चिमटे म्हणतं. अशा पद्धतीनं आपलं आता 2 खुटांना आपण जवळपास आकारात आणलेले आहे, दुपारपर्यंत होऊन जातं फायनल. पहिले 8-8 दिवस नांगरणी चालायची, 6 बैली, 4 बैली नांगर, 6 बैली नांगर, अशा पद्धतीनं नांगरायची.
तर मित्रांनो, पाणी पिऊया आता. हे बघा, पाण्याची कॅन आहे आपली, याला बोंद्रं लावलं आहे, बघू शकता तुम्ही. अशी कॅन तयार केली पाणी पिण्यासाठी. आणि जो काही या कामामध्ये आनंद आहे मित्रांनो, तो ट्रॅक्टरमध्ये नाही आहे मला तर वाटतंय, कारण की खूप आनंदामध्ये हे कामं चालत असतात, फॅमिली असतात सोबत. आणि ट्रॅक्टरमध्ये काय नाही, एक तुम्हाला अर्ध्या तासामध्ये ते ट्रॅक्टर तुमचं सर्व शेत मोकळं करून देतं आणि निघून जातं. मग काय नोटा मोजत मोजून आपल्याला द्यावं लागतात. त्याच्यापेक्षा हा आनंद पूर्ण फॅमिली आपल्यासोबत. पहिले आमचे वडील, आई, आम्ही लहान होतो त्यावेळेस लग्नाच्या अगोदर बंधू, आई, वडील, बहीण, आम्ही सर्व शेतात काम करायचो, पराठे उपटायचं, कोणी जमा करायचं, खूप आनंद वाटायचा. सगळे मिळून शेतामध्ये एका झाडाखाली, असं आता लिंबाखाली बसलेलो मी, असं झाडाखाली बसून दुपारची वेळेस सर्वांनी एकत्र येऊन जेवण करायचं. खूप काही आनंद होता. जुन्या गोष्टी आठवल्या की माणसाला वाटतं हे दिवस वेगळेच आलेले आहेत. जुने दिवस खूप छान होतात. पण तरी मित्रांनो, चाललं आहे जुन्या पिढीकडंच, जुन्या वळणाकडंच दुनिया परत पाठीमागं जाऊन राहिलेली आहे. प्रत्येक याच्यामध्ये फरक पडत चाललेला आहे, कारण की जुनं म्हणतात ना, जुनं ते सोनं, त्या पद्धतीनं प्रत्येक याच्यामध्ये आता बदल होत चाललेला आहे. शेतीमध्येच नव्हे तर खाण्यापिण्यामध्ये पण जुन्या ज्या पद्धती आहे त्याच्यावरती दिवसेंदिवस कल वाढत चाललेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.